नांदेड शहरातील वामननगर परिसरात गेल्या पाच वर्षापासून दरवर्षी शिवजन्मोत्सव निमित्त प्रल्हाद मित्र मंडळाच्या वतीने अन्नदान वाटप केले जाते. याही वर्षी अन्नदान वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या अन्नदानाचा लाभ असंख्य नागरिकांनी घेतला.
मी प्रल्हाद बापूराव जोगदंड, राहणार निळा. आज शिवजन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवरायांची चारशेवी जयंती, या जयंतीच्या सोहळ्यानिमित्त आज आम्ही आमच्या वामननगर येथे अन्नदानाचा वाटप गेली पाच वर्षापासून सतत करत आहोत. हे आमचं पाचवं वर्ष आहे. याच्यामध्ये आमचे प्रल्हाद भाऊ मित्रमंडळ सर्व मुंजाजी शिंदे असतील, आमचे पावडे असतील, त्याच्यानंतर अनिल पाटील असतील, मोरे पाटील असतील, सर्व कार्यकर्ते इंगोले पाटील असतील, हे सर्व आम्ही मित्रमंडळ जमून गेली पाच वर्षे सतत आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत अन्नदान वाटपाचा. आणि येणाऱ्या जाणाऱ्या जे काही शिवजयंतीला बाहेरून बाहेर गावून किंवा परिसरातून येणाऱ्या लोकांना पाणी वाटप व अन्न वाटप, अन्नदान वाटपाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत आहोत.
या ठिकाणी पा गेली पाच वर्ष झालं अन्नदानाचा कार्यक्रम सर्व मित्रमंडळींनी, मुंजाजी पाटील असतील, जोगदंड साहेब असतील, पावडे साहेब असतील, यांनी चांगल्या प्रकारे येणाऱ्या जाणाऱ्या शिवभक्तांसाठी अन्न उपलब्ध करून देऊन त्यांची पाणी पिण्याची सोयसुद्धा केलेली आहे. आणि त्यानिमित्तानं आपल्या सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.